नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब यांनी एसटी चालकास धमकवणाऱ्या फाळकूट दादाच्या मुसक्या आवडल्या. satara कराड तालुक्यातील उंब्रज पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एसटीला दुचाकी आडवी मारत एसटी चालकास कुऱ्हाडीसह सतूरचा धाक दाखवून तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी देऊन एसटी चालकाच्या अंगावर धावून जाणाऱ्या संशयित आरोपीच्या उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब यांनी एक तासाच्या आत मुसक्या आवळल्या. उंब्रज पोलीस स्टेशनने दिलेल्या माहितीवरून मनोज अशोकराव पाटील, वय 38, राहणार ढेबेवाडी, तालुका पाटण यांनी पाटण ते satara एसटी उंब्रज सेवा रस्त्यालगत प्रवासी उतरवण्यासाठी 5 मार्च रोजी दुपारी 3 वाजता थांबवली होती. यावेळी संशयित राहुल मोहन आटोळे, वय 24, राहणार उंब्रज, तालुका कराड हा वेगाने दुचाकी घेऊन तेथे आला. एसटी पुढे आडवी दुचाकी लावून कुऱ्हाड व चतुर घेऊन चालकाच्या दिशेने धावला. तू एसटी पुढे न्यायची नाही, एसटी पुढे नेली तर तुला जिवंत सोडणार नाही असे म्हणत कुऱ्हाड व चाकूचा धाक दाखवला. सुमारे 15 मिनिट हा प्रकार भर रस्त्यावर सुरू होता. याची खबर उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब यांना समजली. क्षणाचाही विलंब न लावता आपल्या पोलीस पथकासह घटनास्थळी ते रवाना झाले. मात्र तोपर्यंत संशयित प्रसार झाला होता. रवींद्र भोरे साहेब यांनी घटनास्थळावरून माहिती घेऊन एसटी चालक मनोज पाटील यांना तात्काळ पोलीस ठाण्यात येऊन फिर्याद देण्यास सांगितले. त्यानंतर भोरे साहेब यांनी स्वतः संशयिताच्या तपासासाठी रवाना होत अन्य दोन पथके रवाना केली. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक खबाले, कॉन्स्टेबल संजय धुमाळ, हवालदार पवार, श्रीधर माने, राजकुमार कोळी यांचा सहभाग होता. गुन्हा घडल्यानंतर अवघ्या एक तासाच्या आत संशयित आरोपी राहुल मोहन आटोळे यांच्या मुसक्या आवळल्या. त्याच्यावर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी कारवाई केली आहे. कायद्याचे उल्लंघन करून धाक दाखवणाऱ्या कोणाचीही गय केली जाणार नाही, त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल, असा इशारा उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब यांनी खडसावून दिला आहे. त्यामुळे हळकुंड दादांचे मात्र धाबे दणाणले आहेत. परिसरातील नागरिक समाधान व्यक्त करून श्री रवींद्र भोरे साहेब यांचे कौतुक करत आहेत. indianews28 satara व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.